राजकारणी लोक ध्यानात ठेवा कार्यकर्ते आता पहिले तुमचं मार्केट पहिल्यासारखं राहिलं नाही तुम्ही जरा घरादारा कपा देशाची सेवा राहू द्या हे लोकांचे बांबू उपटायचं बंद करा चाळीस वर्ष खोट्या टोकल्या याची सतरंजी आणि त्याची झटक आता ते दिवस राहिले नाही अहो दीड महिन्यापूर्वी तुम्ही एकमेकाला शेदत होते आता एका कोंबडी त्या कोण तुमच्या नाद लागेल म्हणजे कार्यकर्त्याची किंमत पक्षातून तर जवळजवळ गेली गावात तर आता त्यांना कुणी घरातही नाही अरे शेतकऱ्याच्या जा बैल जर बांधले ना शेतकऱ्यानं तर आवताची बैल बांधले का त्याची बायको हातात तांब्या घेऊन येते पाण्याचा पाणी प्या शहा घेता का कर जेवण करता गरीब घरी आदर केवढा आहे ह्या कार्यकर्त्यांच्या बायका असं नाही बोलत घरी गेल्या प्याला विचार खायच आहे का